लोकसभा निवडणुकीत हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे असा आरोप विरोधक वारंवार करत असतात. त्यामुळे मुस्लिम समाजाची मतं आपोआपच भाजप विरोधी पक्षाला मिळतील असे मांडे विरोधक मनातल्या मनात खातात. पण खरोखरच सगळे मुस्लिम भाजपच्या विरोधात आहेत का? मुळात मुस्लिम भाजपला मतदान करतात का किंवा करू शकतील का? भाजपची संपूर्ण देशभरातील तयारी पाहिली तर यंदाच्या निवडणुकीत मुस्लिम समाजही भाजपला मतदान करू शकतो. भाजपने पसमंदा मुस्लिम समाजावर लक्ष केंद्रित केले आहे. त्यांना आकर्षित करण्यासाठी आणि त्यांच्याशी चांगले संबंध प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नात भाजप यशस्वी होत आहे. अखिल भारतीय पसमंदा मुस्लिम महाजचे संस्थापक आणि अध्यक्ष अली अनवर अन्सारी यांच्या म्हणण्यानुसार भारतीय मुस्लिमांचा मोठा भाग पसमंदा समाजाचा आहे. उर्दूमधून आलेला पसमंदा हा शब्द भारतातील सर्वात अत्याचारित, सर्वात उपेक्षित आणि सर्वात गरीब मुस्लिमांबाबत वापरला जातो. हाच समाज सर्वाधिक संख्येने आहे. काँग्रेस सकट बाकी सगळ्या पक्षांचा आतापर्यंतचा मतदानाच्या टक्केवारीचा भर हा अल्पसंख्याकांच्या वोट बँकेवर राहिला असता तरी भाजप जितक्या सिस्टमॅटिकली काम करते तेवढ्या सिस्टमॅटिकली काँग्रेस किंवा बाकीच्या कुठल्याही पक्षांनी काम केल्याचे उदाहरण नाही. भाजपने मोदी मित्र किंवा पसमंदा मुस्लिम किंवा पुरोगामी मुस्लिम तसेच मुस्लिम महिला या टार्गेट ऑडियन्ससाठी ज्या पद्धतीने काम चालवले आहे तशा पद्धतीने काँग्रेस किंवा समाजवादी पार्टी किंवा दक्षिणेत द्रविड मुन्नेत्र कळघम या पक्षांनी काम केल्याचा इतिहास किंवा वर्तमान नाही. उदाहरण द्यायचं झालं तर उत्तर प्रदेशात मुलायम सिंग यादव आणि अखिलेश यादव यांनी यादव प्लस मुस्लिम हे कॉम्बिनेशन काही काळ यशस्वी करून दाखवले. पण हे कॉम्बिनेशन यशस्वी करताना यादव पिता पुत्रांनी मुस्लिम समाजाच्या नेत्यांवर आणि यादव समाजाच्या नेत्यांवर लक्ष केंद्रित केले. समाज घटकांना तितके महत्त्व दिले नाही. यादव आणि मुस्लिम मतं खेचून आणण्याची क्षमता असणाऱ्या नेत्यांना पटवले की आपले काम भागले अशा स्वरूपाची त्यांची मते खेचण्याची व्यूहरचना होती. पण भाजपने मात्र त्या पलीकडे जाऊन काम चालवले आहे. देशात 543 पैकी 63 लोकसभा मतदारसंघ असे आहेत की जिथे अल्पसंख्याकांची म्हणजे मुस्लिमांची वोट बँक फार मोठी पक्की आहे. 15% ते 50% पसरलेली वोट बँक आपल्या बाजूला वळवणे हे साधे सोपे काम नव्हते. ते भाजपने 2010 पासून सिस्टमॅटिकली करायला सुरुवात केली तेव्हा त्याचे फळ अंशतः 2014च्या निवडणुकीत मिळाले. भाजपला मिळालेल्या एकूण मतांमध्ये फक्त 4% पुरोगामी मुस्लिमांनी त्यावेळी भाजपला मतदान केले होते. आता हे मतदान वाढवण्याची कामगिरी भाजपच्या विद्यमान नेतृत्वाला करावी लागत आहे आणि त्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना सुद्धा करणे सुरू आहे. यासाठी देशभरात 25,000 मोदी मित्रांची निवड करून त्यांचे काम देखील सुरू होऊन आता 6 महिने उलटत आले आहेत. मोदी सरकारची मुस्लिम महिलांविषयीची पुरोगामी धोरणे, रेहडी पटरीवाल्या छोट्या व्यावसायिकांसाठी मोदी सरकारच्या लाभदायक योजना या सगळ्या मुस्लिम मतदारांपर्यंत पोहोचवून त्या मतदाराला आपल्या बूथ केंद्रित मतदानाच्या आधारे मतदान केंद्रांपर्यंत आणून प्रत्यक्ष मतदान घडवण्याची योजना भाजपने आखली आहे. त्यासाठीचा अप टू डेट डेटा देखील भाजपकडे उपलब्ध आहे आणि तो बूथ स्तरापर्यंत पोहोचवण्यात येतो आहे. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत भाजपची मुस्लिम मतदानाची टक्केवारी कशी वाढली किंवा घटली याचे नेमके आकडे हाताशी असल्याने लोकसभेच्या प्रत्येक मतदारसंघात कुठे कुठल्या बूथवर कुठल्या समाज घटकाने किती मतदान केले आहे हे पन्ना प्रमुखांपर्यंत पोहोचवले जात आहे. त्यामुळे मुस्लिम समाज घटक जास्तीत जास्त मतदान केंद्रांपर्यंत आपल्याकडे कसा खेचून आणायचा याची योजना भाजपकडे तयार आहे.